गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथानंत या राघवाचा. मुखे वेदनीचाचिया बोलविले, श्रीशैल्याक्षणे तंतुका लागिनेले. सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी, तुम्हा वीण श्रीदत्ता मला कोण तारी. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे षष्ठस्कन्धे अथ नवमोऽध्यायः. विश्वरूपाचा वध, वृत्रासुराकडून देवांचा पराभव आणि भगवंतांच्या प्रेरणेने देवांचे दधीची ऋषींकडे जाणे. श्री शुकाचार्य म्हणाले, परीक्षिता, आम्ही असे ऐकले आहे की विश्वरूपाला तीन मस्तके होती. तो एका तोंडाने सोमरस, दुसऱ्याने मद्य आणि तिसऱ्याने अन्नग्रहण करीत असे. त्वष्टा इत्यादी 12 आदित्य त्याचे वडील होते. म्हणून तो यज्ञाच्या वेळी प्रत्यक्षात उंच स्वराने नम्रतापूर्वक देवांना आहुती देत असे. त्याचबरोबर तो अप्रत्यक्षपणे असुरांना सुद्धा आहुती देत असे, कारण त्याची आई असुरकुलातील असल्यामुळे मातृस्नेहामुळे तो असुरांना यज्ञभाग देत असे. देवराज इंद्राने पाहिले की तो अशा रीतीने देवांचा अपराध आणि धर्माच्या आड लपून कपट करीत आहे. त्यामुळे इंद्र भयभीत झाला आणि रागारागाने त्याने वेगाने त्याची तिन्ही मस्तके तोडली. विश्वरूपाचे सोमरस पिणारे मस्तक चातक, सुरापान करणारे मस्तक चिमणा आणि अन्न खाणारे कवडा झाले. इंद्र ब्रह्महत्येचे ते पाप जरी दूर करू शकत होता तरी त्याने त्याचा ओंजळीने स्वीकार केला आणि एक वर्षपर्यंत त्यातून सुटण्याचा काहीही उपाय केला नाही. त्यानंतर सर्वांच्या समोर आपण शुद्ध होण्यासाठी ते पाप चार भागात वाटून पृथ्वी, जल, वृक्ष आणि स्त्रियांना दिले. तो चौथा भाग स्वीकारताना पृथ्वीने त्याच्या बदल्यात हा वर मागून घेतला की जेथे कुठे खड्डा असेल तो योग्य वेळी आपोआप भरला जावा. तीच ब्रह्महत्या कुठे कुठे ओसाड जमीनच्या रूपाने दृष्टीस पडते. दुसरा चतुर्थांश वृक्षांनी घेतला. त्याबदली त्यांनी हा वर मिळवला की एखादा भाग तोडला गेल्यानंतर तो पुन्हा भरून यावा. अजूनही त्याच्यात चिकाच्या रूपाने ब्रह्महत्या दृष्टीस पडते. नेहमी कामोत्पत्ती होण्याचा वर मिळवून स्त्रियांनी ब्रह्महत्येचा तिसरा भाग स्वीकारला. त्यांची ब्रह्महत्या प्रत्येक महिन्यात रजस्रावाच्या रूपाने दृष्टीस पडते.
उपयोग करीत राहिल्यानंतरही झरे इत्यादींच्या रूपाने वाढच व्हावी हा वर मिळवून पाण्याने ब्रह्महत्येचा चौथा भाग स्वीकारला. फेस, बुडबुडे इत्यादी रूपांनी तीच ब्रह्महत्या पाण्यावर दृष्टीस पडते, म्हणून माणूस ते बाजूला सारून पाणी उपयोगात आणतो. विश्वरूपाच्या मृत्यूनंतर त्याचा पिता त्वष्टा, हे इंद्रशत्रू, तू मोठा हो आणि लवकरच आपल्या शत्रूला मारून टाक, या मंत्राने इंद्राला शत्रू उत्पन्न करण्यासाठी हवन करू लागला. यज्ञ पूर्ण होताच अन्वाहार्य पचन नावाच्या अग्नीतून एक मोठा भयानक पुरुष प्रगट झाला. तो सर्व लोकांचा नाश करण्यासाठी प्रलयकालीन विक्राळ काळच प्रगट झाला आहे असे वाटत होता. दररोज त्याचे शरीर सर्व बाजूंनी बाणा एवढे वाढत असे. तो जळलेल्या पहाडाप्रमाणे काळाकुट्ट होता. संध्याकाळच्या ढगांप्रमाणे त्याची कांती होती. त्याच्या डोक्यावरील केस आणि दाढीमिशा तापलेल्या तांब्याप्रमाणे लाल रंगाच्या, तसेच डोळे माध्यान्हीच्या सूर्याप्रमाणे प्रखर होते. तीन पात्यांचा चमकणारा त्रिशूल घेऊन जेव्हा तो नाचत, ओरडत आणि उड्या मारीत असे तेव्हा पृथ्वीचा थरकाप होऊन जाई आणि असे वाटत असे की त्या त्रिशूळावर त्याने अंतरिक्षाला झेलले आहे. तो वारंवार जांभई देत असे. त्यामुळे जेव्हा त्याचे गुहेसारखे खोल विक्राळ दाढा असलेले प्रचंड तोंड उघडले जाई तेव्हा असे वाटत असे की तो सर्व आकाश पिऊन टाकील, जिभेने सर्व नक्षत्रे चाटून घेईल आणि तिन्ही लोक गिळून टाकील. त्याचे भयानक रूप पाहून सर्व लोक घाबरले आणि इकडे तिकडे पळू लागले. त्वष्ट्याच्या तमोगुणी मुलाने सर्व लोक व्यापले होते, म्हणून त्या पापी आणि अत्यंत क्रूर पुरुषाचे नाव वृत्र असे पडले. मोठमोठे देव आपापल्या अनुयायांसह एकाच वेळी त्याच्यावर तुटून पडले आणि आपापल्या दिव्य शस्त्रास्त्रांनी त्याच्यावर प्रहार करू लागले. परंतु वृत्रासुराने ती सर्व गिळून टाकली. तेव्हा चकित व निस्तेज झालेले ते सर्वजण उदास झाले आणि एकाग्र चित्ताने आपल्या हृदयात विराजमान असलेल्या आदिपुरुष नारायणांची स्तुती करू लागले. देव म्हणाले, वायू, आकाश, अग्नी, जल आणि पृथ्वी ही पाच महाभूते यांच्यापासून तयार झालेले तिन्ही लोक, त्यांचे अधिपती ब्रह्मदेव इत्यादी, तसेच आम्ही सर्व देव ज्या काळाला भिवून त्याला पूजा सामग्री अर्पण करतो, तो काळ ज्या भगवंतांना घाबरतो ते भगवानच आमचे रक्षण करते आहेत. प्रभो, आपल्याला कशाचेही आश्चर्य वाटत नाही. आपण आपल्या स्वरूपाच्या साक्षात्काराने सर्वथा पूर्ण काम, सम आणि शांत आहात. जो आपल्याला सोडून दुसऱ्या कोणाला शरण जातो तो मूर्ख कुत्र्याचे शेपूट धरून समुद्र पार करू इच्छितो. मागील कल्पाच्या शेवटी वैवस्वत मनु ज्यांच्या विशाल शिंगाला पृथ्वीरूप नाव बांधून सहजपणेच प्रलयकालीन संकटातून वाचला, तेच मत्स्य भगवान आम्हा शरणांगतांना वृत्रासुराने आणलेल्या दुस्तर भयापासून अवश्य वाचवतील.
प्राचीन काळी वाऱ्याच्या प्रचंड झंझावाताने उठलेल्या उत्तुंग लाटांच्या गर्जनांमुळे ब्रह्मदेव भगवंतांच्या नाभिकमळातून भयंकर प्रलयकालीन पाण्यामध्ये पडला होता. तो त्यावेळी जरी असहाय्य होता तरी ज्यांच्या कृपेने त्या संकटातून वाचला तेच भगवान आम्हाला या संकटातून वाचवोत. अद्वितीय असून सुद्धा त्याच प्रभूंनी आपल्या मायेने आम्हाला उत्पन्न केले आणि त्यांच्याच कृपेने आम्ही विश्व चालवीत आहोत. ते जरी आमच्यासमोर सर्व प्रकारच्या लीला करीत आहेत तरीसुद्धा आम्ही स्वतःला ईश्वर मानित असल्यामुळे आम्ही त्यांचे स्वरूप पाहू शकत नाही. देव आपल्या शत्रूंपासून फार दुःखी झाले आहेत असे पाहून वास्तविक निर्विकार असूनही ते आपल्या मायेने देव, ऋषी, पशुपक्षी किंवा मनुष्य इत्यादी योनींमध्ये अवतार घेतात आणि युगायुगात आपलेपणाने आमचे रक्षण करतात. तेच सर्वांचे आत्मा आणि परमाराध्य देव आहेत. तेच प्रकृती पुरुषरूपाने विश्वाचे कारण आहेत. ते विश्वापासून वेगळे आहेत आणि विश्वरूपही आहेत. आम्ही सर्वजण त्याच शरणांगत वत्सल भगवान श्रीहरींना शरण जात आहोत. तेच प्रभू निजजन अशा आम्हा देवतांचे कल्याण करतील. श्री शुकदेव म्हणतात, महाराज, देवांनी जेव्हा अशा प्रकारे श्री भगवंतांची स्तुती केली तेव्हा स्वतः शंख, चक्र, गदा, पद्मधारी भगवान पश्चिमेकडे त्यांच्यासमोर प्रगट झाले. भगवंतांचे नेत्र शरद ऋतूतील कमळाप्रमाणे शोभत होते. त्यांच्याबरोबर त्यांचे 16 पार्षद त्यांच्या सेवेत व्यग्र होते. श्रीवत्सचिन्ह आणि कौस्तुभमणी सोडल्यास ते सर्वजण भगवंतांच्या सारखेच दिसत होते. परीक्षिता, भगवंतांचे दर्शन होताच आनंदमग्न झालेल्या देवांनी जमिनीवर साष्टांग दंडवत घातले आणि नंतर हळूहळू उठून ते भगवंतांची स्तुती करू लागले. देव म्हणाले, भगवन, स्वर्ग इत्यादी देण्याची यज्ञाची शक्ती आणि त्यांच्या फळांचा समय निश्चित करणारे काळही आपणच आहात. यज्ञात विघ्न निर्माण करणाऱ्या दैत्यांना आपण चक्राने छिन्न विछिन्न करून टाकता. आपली नावेही अनंत आहेत. आम्ही आपणास वारंवार नमस्कार करीत आहोत. हे विधाता, सत्व, रज, तम या तीन गुणांनुसार ज्या उत्तम, मध्यम आणि निकृष्ट गती प्राप्त होतात त्यांचे नियमन करणारे आपणच आहात. आपल्या परमपदाचे वास्तविक स्वरूप या कार्यरूप जगातील कोणताही आधुनिक प्राणी जाणू शकत नाही. भगवन, नारायण, वासुदेव, आदिपुरुष आणि महापुरुष आपणच आहात. आपला महिमा अमर्याद आहे. आपण परम मंगलमय, परम कल्याण स्वरूप आणि परम दयाळू आहात. आपणच साऱ्या जगाचे आधार तसेच अद्वितीय आहात. केवळ आपणच साऱ्या जगाचे स्वामी आहात. आपण सर्वेश्वर असून लक्ष्मीपती आहात. प्रभो, परमहंस परिव्राजक योगी जेव्हा आत्मसंयमरूप समाधीने चांगल्या तऱ्हेने आपले चिंतन करतात तेव्हा त्यांच्या शुद्ध हृदयामध्ये परमहंसांचा वास्तविक धर्म असणाऱ्या भगवत भजनाचा उदय होतो. त्यामुळे त्यांच्या हृदयातील अज्ञानरूप दार उघडले जाते आणि त्यांच्या आत्म्यामध्ये आपण आत्मानंद रूपात प्रगट होतात. अशा आपणास आम्ही नमस्कार करीत आहोत.
आपल्या लीलेचे रहस्य जाणणे कठीण आहे, कारण आपण कोणत्याही आश्रयाविना, या शरीराशिवाय तसेच आमच्या सहकार्याशिवाय निर्गुण आणि निर्विकार असूनही या सगुण जगाची उत्पत्ती, रक्षण आणि संहार करता. ही गोष्ट नीटपणे आमच्या लक्षात येत नाही की या सृष्टीत देवदत्तासारख्या एखाद्या व्यक्तीप्रमाणे उत्पन्न होऊन आपण कर्मांच्या अधीन होऊन आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्मांचे फळ भोगता की आत्माराम, शांत स्वभावयुक्त व सर्वांना समदृष्टीने पाहणारे होऊन साक्षीभावाने राहता. आपल्यामध्ये या दोन्ही गोष्टी असल्या तरी काही विरोध येत नाही, कारण आपण स्वतः भगवान आहात. आपले गुण अगणित आहेत, आपला महिमा अगाध आहे आणि आपण सर्व शक्तिमान आहात. आधुनिक लोक अनेक प्रकारचे विकल्प, वितर्क, विचार, खोटी प्रमाणे आणि कुतर्काने भरलेल्या शास्त्रांचे अध्ययन करून आपले हृदय दूषित करून घेतात.